बुलडोझर देवा पॅटर्न हे आता सगळीकडे तुम्हाला दिसणार आहे. जिथे जिथे ह्या जिहादी लँड जिहादच्या नावाने अतिक्रमण करतील, हिंदू समाजाची लोकसंख्या कमी करायला प्रयत्न करतील, तिथे तिथे बुलडोझर देवा तुम्हाला पॅटर्न दिसेल आणि त्या त्या जिहाद्यांना मिट्टीमध्ये मिळवण्याचं काम हे बुलडोझर पॅटर्न करेल और माझा ठाम विश्वास आहे.
पोलीस कारवायांना इथून पुढच्या काळामध्ये बळ मिळेल किंवा पोलीस कारवायांची संख्या वाढेल?
निश्चित पद्धतीने, कारण का काल तुम्ही पाहिलं असेल की मीरा रोडमध्ये आम्ही एका बाजूला पोलीस कमिशनरशी बोलत असताना दुसऱ्या बाजूला बुलडोझर देवा पॅटर्न सुरू होतं. म्हणजे जिथे जिथे आता कारवाई होईल, हे काय महाविकास आघाडीचं सरकार नाहीये की ह्या जिहाद्यांचे दाड्या कुरवळत आम्ही लोक बसणार. जिथे जिथे तुम्ही अतिक्रमण कराल, जिथे जिथे लव जिहादचे केसेस वाढतील, तिथे तिथे आमचे पोलीस पण तुम्हाला ऍक्टिव्ह दिसतील आणि तिथे तिथे बुलडोझर देवाचे पॅटर्न बुलडोझर पण चालताना तुम्हाला दिसतील.
हा पॅटर्न फक्त धार्मिक हिंसाचाराच्या नंतरच राबवला जाईल की जिथे जिथे अनधिकृत बांधकाम आहे तिथे राबवला जाईल?
बघा, जिथे जिथे अन्याय होईल तिथे तुम्हाला बुलडोझर देवा पॅटर्न दिसेल, जिथे जिथे अन्याय होईल. म्हणून आमच्या महाराष्ट्रामध्ये या जिहाद्यांनी वाकड्या नजरेने कोणाकडे पाहण्याची हिंमतच आता करू नये, कारण का आता बुलडोझर देवा पॅटर्न नावाचं पॅटर्न महाराष्ट्रात आहे. तुम्ही काम तो कुठलं वाकडं केलं मग तुम्हाला बुलडोझर दिसलंच समजा. हे जे काय तो बोलतोय हा या व्यक्तीचा विषय नाहीये, पण ही जी काय मानसिकता आहे, ही जी काय वृत्ती आहे, ही आम्हाला ठेचून काढायची आहे. हा जो काय आत्मविश्वास त्याचा आमच्या पोलिसांवर आहे, तो पहिलाच बोलतोय की इथे बॅरिकेड लागणार आहेत आणि तसे बॅरिकेड लागलेले आहेत. तो पहिलाच बोलतोय की ये क्या यूपी समझ के रखा है क्या? म्हणजे इकडचे जे काय पोलीस आहेत, तो त्या नयानगरचा जो पीआयला सांगेन, तुझी आता बिर्याणी अगर तुझी जिरली असेल ना, ते ते आता वेगळी जिरवण्यासाठी यावेळीचं अधिवेशन येऊन दे, आम्ही दाखवतो तुला, तुझे ते जिहादी तुला वाचवायला येतात काय. एका वर्षामध्ये त्या नयानगरमध्ये 35 मुलींचं धर्मांतर झालेलं आहे, हिंदूंचं 35. तिकडचा राहणारा जो हिंदू समाज तो भीतीच्या वातावरणामध्ये आहे. केसेस होतात, हिंदू समाज, हिंदू संघटनेवर केसेस होतात, हिंदू समाजाला टार्गेट केलं जातं. त्या दिवशी पण तो जो लाठीचार्ज झाला, काय चूक होती त्या हिंदूची जे काय 22 तारखेला तिथे बाहेर निघाले होते. 22 तारीख हे देशभरातल्या हिंदूंसाठी मोठा सण होता. मग तुमच्या मोहरमच्या टायमाला आम्ही असे धिंगाणे घातले, तुमच्या महिलांना आम्ही थांबवून त्यांना विचारलं की अभी क्या तेरे को तेरा ऊपरवाला बचाने आएगा क्या? मग चालेल का तुम्हा लोकांना?